नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता व्हिडिओला सुरुवात करूया आपण. व्हिडिओ टायटल पाहू शकता, आनंददायक राज्य कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मिळणार मोठा दिलासा. आता या कर्मचाऱ्यांना मिळणार. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभासाठी संबंधित कार्यालयात ये जा करतात. निवृत्ती वेतनाबाबतची कारवाई विहित मुदतीत व्हावी. शासकीय रुग्णालयातील औषधोपचार, ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इत्यादी ठिकाणी उपयोग करण्यासाठी तसेच शासकीय नि सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी म्हणून त्यांना समाजात सन्मानाची वागणूक मिळवण्याच्या दृष्टीने त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सतराच्या परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर ओळखपत्राचा नमुना विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी खालीलप्रमाणे नमुना विहित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाचे सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे ओळखपत्र खालील बाबींचा समावेश असणार आहे. ज्या विभाग कार्यालयातून सेवानिवृत्त झालेले त्याचे नाव नाव पत्ता, छायाचित्र, सेवानिवृत्तीची जी धारण केलेले पद होते ते, सेवानिवृत्ती दिनांक, आधार क्रमांक, ओळखपत्र धारणाची स्वाक्षरी, ओळखपत्र देणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव, पदनाम व स्वाक्षरी, रक्तगट, विशेष आजार, श्रमणध्वनी, दूरध्वनी क्रमांक, निवासी पत्ता. सदरील ओळखपत्र अहस्तांतरणीय असणार आहे. ओळखपत्र सापडल्यास ओळखपत्र देणाऱ्या कार्यालयाकडे परत पाठवावे लागणार आहे. सर्व प्रशासकीय कार्यालय विभाग यांना सूचित करण्यात येते की सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना वरील नमुन्यात ओळखपत्रे देण्यात यावीत. ओळखपत्र निर्गमित करण्यापूर्वी ओळखपत्राच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटवावी लागणार आहे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेत क्रमांक खालीलप्रमाणे असा आहे. तसेच डिजिटल स्वाक्षरी साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.